नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर यावर्षी जी करप्याची आता ह्या दोन तीन दिवसात जी लागण दिसायला त्याच्यासाठी आपण काय केलं की काय काय ज्या बागा पहिल्या टॉप टॉपिंगला होत्या त्या बागा आपण गेल्या आठवड्यामध्ये सांगितलं की छाटणी करून घेऊ. पण काय झालं, काय लोकांचे असं झालं की पहिलं टॉपिंग हे अतिशय चांगलं आहे. आता ह्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर ही ही पोर्शन बघितलं तर पूर्ण करप आले. तर याच्यासाठी ह्या बगलफुटी काढून याचं वरचं कात्रीनं कटिंग केलं तर ही पहिला टॉपिंग जी आहे ती परत निरोगी येऊ शकते. आणि ह्याच्या बगलफुटीची करपे आलेला आहे ती काढला आहे. आणि इथं जर बघायचं म्हणलं तर तुम्हाला ही ही अशा पद्धतीने राहू शकते. आणि पहिलं टॉपिंग जर व्यवस्थित निरोगी ठेवलं आपण आणि स्प्रे घेतलं तर नवीन येणारी फूट दहा बारा दिवसामध्ये नवीन काडी तयार होऊन जाईल. आहे त्या बागेला गडनिर्मिती होणं किंवा ती टिकणं हे मुश्किल झाले, कारण ह्या बागेमध्ये आता जर तसं बारीकाने बघितलं तर नितीन करळे म्हणून शेतकरी आहेत, परांडा तालुक्यातलं गाव आहे नालगाव. तर इथं ह्या गावामध्ये प्रचंड ब्लॅक सॉईल आहे, त्याच्यामुळं इथं ट्रॅक्टरचं स्प्रे गेलं नाही. तर शेतकऱ्यांनी धडपड केली, परंतु स्प्रेची अडचण आल्यामुळं दुसऱ्या टॉपिंगला प्रचंड मोठ्या प्रमाणात करप्याची लागण झाली. आणि हा असा प्लॉट ठेवला तर काहीच हातात येणार नाही. त्याच्यापेक्षा जर आपण असा निरोगी आणि जिथं दाट काडी आहे ती काडी थो काडीची संख्या समजा इथं थोडीशी काडी दाट वाटते तर हे असं थोडंसं कट करून आपल्याला जेवढं काय सुटेबल ठेवता येईल असं म्हणजे अगदी चार बोटाचं अंतर कसं काडी ठेवता येईल तसं बघून ठेवलं आणि याला माल निश्चित येऊ शकतो. आणि याचा पुढचं जी डिऱ्या आहे त्या पाठीमागनं आलेल्या ती डिऱ्या काढून घ्या आणि स्प्रे घेऊन आपण नवीन जी फूट आहे त्या आठ दहा दिवसामध्ये दुसरं टॉपिंग तयार होईल. आणि ही जी पानं आहे ती जुनी ही ही पानं सक्षम असल्यामुळं पुढ पुढची काडी चांगली फुट फुटी येऊ शकते आणि घडनिर्मितीला कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही. कारण खुर कर करपे जे आला आहे बगलफुटीवर ती पूर्ण काढल्यामुळं करपेची लागण थांबल आणि निरोगी प्लॉट आणण्यासाठी आपल्याला मदत होईल. आणि पुढच्या आठवड्यामध्ये तसं बघितलं तर वातावरण थोडंसं आता पाऊस पण कमी झाला आहे, त्याच्यामुळं घडनिर्मिती निश्चित याच्यामध्ये होईल. न घाबरता आपण थोडंसं कात्रीच्या सहाय्यानं काम करून घेतलं आणि स्वच्छ पानं स्वच्छ बाग ठेवली तर या बागेला परत माल यायला कुठलीही अडचण येणार नाही. नमस्कार.